आज उमेदवारी भरतीचा शेवटचा दिवस असल्याने संपूर्ण शहरात राजकीय वातावरण ठिणग्या उडत असल्यासारखे तापलेले दिसले. निवडणूक कार्यालयाबाहेर सकाळपासूनच उमेदवार, त्यांचे समर्थक आणि पक्षांचे कार्यकर्ते यांची प्रचंड गर्दी उसळली. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आणि जयघोषाच्या तालावर उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली. प्रत्येक पक्षाने आपापल्या कार्यकर्त्यांसोबत भव्य शक्ती प्रदर्शन करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. भाजपाकडून तब्बल त्रेसष्ट जणांना एबी फॉर्म देण्यात आल्याने पक्षातील उमेदवारांचे मनोबल वाढलेले दिसले, तर काही ठिकाणी नाराजीची पुटेही उमटल्याचे दिसले. प्रभाग क्रमांक दोन मधून डॉक्टर दिशा महाजन यांच्या उमेदवारीकडे विशेष लक्ष लागले आहे. तसेच महेश मिस्त्री आणि अभित पवार हे एकवचनी उमेदवार ठरल्याने स्थानिक पातळीवरील समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. माजी सभापती दीपक बोपची यांनी शिंदे गटातून उमेदवारी दाखल करत निवडणूक रंगतदार बनवली आहे. तर जन आक्रोशाच्या पार्श्वभूमीवर भाजपाने काही प्रभागात माघार घेत उमेदवारीत बदल केल्याचे बोलले जात आहे. विजय देवरे यांना उमेदवारी मिळाल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यंदाच्या निवडणुकीत प्रथमच तृतीयपंथी समाजातील उमेदवार पुढे आल्याने लोकशाहीच्या व्यासपीठावर सर्वसमावेशकतेचा नवा अध्याय लिहिला जात असल्याची भावना व्यक्त होत आहे. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत कायदा व सुव्यवस्थेची स्थिती सुरळीत राखली. उमेदवारीचा शेवटचा दिवस पार पडताच आता प्रचाराच्या रणभेरी उत्तरोत्तर जोरात वाजणार हे निश्चित झाले असून मतदानापर्यंत राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोण जिंकणार आणि कोण पिछाडीवर राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.